OBC नेते संग्राम माने यांनी राजकीय पटलावर मोठी खळबळ उडवून दिली आहे. संग्राम माने यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. एकेकाळचे आपले जीवाभावाचे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. त्यामुळे आमदार पडळकर यांची खानापूर तालुक्यातील ताकद दिवसेंदिवस वाढू लागली आहे. तर आमदार पडळकर यांच्या खानापूर तालुक्यातील डावपेचाची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. खानापूर तालुक्यातील नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र आणि धडाकेबाज युवा नेतृत्व म्हणून संग्राम माने यांची सर्वत्र ओळख आहे. राजकारणाची आवड असणाऱ्या संग्राम नानांनी राजकीय क्षेत्रात देखील आपले महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहेच. शिवाय गेल्या 6 ते 7 वर्षांपासून ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रामाणिक लढा उभा करणाऱ्या संग्राम माने यांनी राजकीय पटलावर मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यानुसार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थित संग्राम माने यांनी झरे येथे भाजप पक्षात प्रवेश केला आहे. पाटील यांच्यासोबत गेलेल्या संग्राम माने यांच्यात आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात दुरावा निर्माण झाला. यानंतर संग्राम माने यांनी ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवून आपली राज्यभर ओळख निर्माण केली. शिवाय 2024ची विधानसभा निवडणूक लढवून संग्राम माने यांनी पुन्हा लक्ष वेधून घेतले. दरम्यानच्या काळात आमदार पडळकर आणि संग्राम माने यांच्या मैत्रीचे सूत पुन्हा जुळले.
यानंतर राजकीय पटलावर अनेक हालचाली झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र ओबीसी नेते संग्राम माने यांचा अचानक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झरे येथे भाजप प्रवेश झाल्याचे पाहायला मिळाले. एकीकडे युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात चांगलेच लक्ष घातले असून तालुक्यात आपली ताकद वाढवण्यासाठी जोरदार यंत्रणा उभी करत आहेत. अशातच आमदार गोपीचंद पडळकर यांनी ओबीसी